कल्याणमधील सुप्रसिद्ध ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यासंदर्भातील महत्त्वाचा निकाल आज सत्र न्यायालयाने दिला आहे. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या दुर्गाडी किल्ल्यावर मंदिर आहे की मशीद आहे या संदर्भातील निकाल न्यायालयाने आज जाहीर केला आहे. अनेकदा या भागामध्ये धार्मिक तणाव निर्माण करणाऱ्या या प्रकरणावर निकाल लागल्याने आता हा वाद शांत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मागील काही वर्षामध्ये बकरी ईदच्या निमित्ताने मुस्लिम समुदायाकडून दुर्गाडी या भागात असलेल्या मशिदीमध्ये नमाज अदा केली जात होती. मात्र या कालावधीत खबरदारीचा उपाय म्हणून मंदिर हे बंद ठेवलं जायचं. त्यामुळे या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांकडून मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जात होतं. नव्वदच्या दशकात गुरुवर्य आनंद दिघे साहेबांनी याचा विरोध करत या ठिकाणी घंटानाद आंदोलन सुरू केलं होतं. याही वर्षी या ठिकाणी घंटानाद आंदोलन करण्यात आलं होतं. दुर्गाडी किल्ल्यावर मंदिरच असल्याचा निर्णय आता न्यायालयाने केला आहे. मागील बऱ्याच काळापासून या प्रकरणावर सुनावणी सुरू होती. अखेर या प्रकरणाचा निकाल आज जाहीर झाला आहे. कल्याणमधील सत्र न्यायालयाने ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यावर मशीद नसून मंदिरच असल्याचे आदेश जारी केले आहेत. एकोणीसशे एकाहत्तर साली ठाणे जिल्हा अधिकाऱ्यांकडे मंदिर का मशीद यावरून सुनावणी झाली होती. न्यायालयाने या किल्ल्यावर मंदिरच असल्याचं स्पष्ट केल्यानंतर हिंदू संघटनेचे पदाधिकारी व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी कल्याण दुर्गाडी किल्ल्यावर आरती करत जल्लोष साजरा केल्याचं पाहायला मिळालं.
एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ठाणे जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात ही जी आपण वास्तू बघतो आहोत, ही वास्तू मंदिर म्हणून त्यांनी जाहीर केलेली आहे. ही मंदिर का मस्जिद म्हणून चौकशीचा अर्ज होता. त्यामध्ये हिंदूंच्या बाजूनी भाऊसाहेब मोडक यांनी चांगल्या रीतीने हा दावा दाखल केला, आपलं म्हणणं मान्य केलं आणि मस्जिदला कुठल्याही प्रकारच्या खिडक्या नसतात, या वास्तूला खिडक्या आहेत आणि या ठिकाणी मूर्ती उभी राहण्यासाठी म्हणून जागा आहे जिथे देवालय आपण म्हणतो आणि या सगळ्या देवालयाच्या दृष्टिकोनातून असलेली वास्तू हे मंदिरच आहे हे शासनाने तेव्हा जाहीर केलं. आणि एकोणीसशे शहात्तरमध्ये हे मंदिर नसून मस्जिद आहे याकरता म्हणून पंच्याहत्तर एकोणीसशे शहात्तर असा दावा ठाणे जिल्हे जिल्ह्यालयात चालला आणि तो ठाणे जिल्हा न्यायालयातून तो कल्याण जिल्हा न्यायालयामध्ये वर्ग करण्यात आला. त्याचा नंबर तीनशे पाच दोनशे तेरा असा होता. त्यावेळा त्यांनी असा अर्ज केला की हा वखफ आहे, त्यामुळे हा दावा कल्याण जिल्हा न्यायालयात न चालवता तो वखफ बोर्डाकडे वर्ग करावा. हा सुद्धा अर्ज त्यांनी न्यायालयाने कल्याण जिल्हा न्यायालयाने फेटाळला आणि आत्ता हे मंदिरच आहे, सरकारने जो निर्णय दिला आहे तो योग्यच आहे असा निर्णय झालेला असल्यामुळे आम्हा सगळ्यांना आनंद होत आहे. दुर्गा माता की जय. माझं नाव दिनेश श्रीराम देशमुख, हिंदू मंच अध्यक्ष म्हणून आत्ता माझ्याजवळ जबाबदारी आहे. एकोणीसशे सहासष्ट पासून आम्ही या लढ्यामध्ये आहोत.
चा विजय आहे, सत्याचा विजय आहे. गेली पन्नास वर्ष दुर्गाडी किल्ल्याचा जो दावा काही धर्मीयांनी त्या ठिकाणी आमच्या विरोधात टाकला होता. हा किल्ला खरं तर शासनाचा माध्यमातून या ठिकाणी सर्व कार्यक्रम आणि त्याची नेमणुका होत असतात. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि याच्यावर कुठलाही दावा हा चुकीच्या पद्धतीने टाकला गेला होता. तो आज कोर्टाने खऱ्या अर्थाने हिंदू धर्माला एक न्याय दिलेला आहे, सत्याला न्याय दिलेला आहे आणि हा हिंदुत्वाचा विजय असंच मी म्हणेल. हा मुस्लिम धर्मियांनी दावा टाकला होता की हा किल्ला हा मुस्लिम धर्माला मिळावा म्हणून त्यांनी हा दावा टाकलेला होता, परंतु हा छत्रपती शिवरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, ही सर्वज्ञात आहे, इतिहास आहे. सोळाशे छप्पन सालापासून या किल्ल्यावर छत्रपती शिवराय स्वतः येऊन गेलेले आहेत. एवढं सगळं असताना हा चुकीच्या पद्धतीने दावा टाकलेला होता आणि याच्यासाठी गेली पन्नास वर्ष कल्याण शहरातील हिंदू बांधव याच्यासाठी भांडत होते आणि आज खऱ्या अर्थाने पन्नास वर्षानंतर न्यायालयाने आम्हाला न्याय दिलेला आहे. याचा खूप आम्ही मनापासून स्वागत करतो आणि संपूर्ण हिंदू समाजाचा याचा एक मोठा विजय झालेला आहे असं आम्ही मानतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने आपण लाभलेला हा दुर्गाडी किल्ला आणि या दुर्गाडी किल्ल्याच्या एका संघटनेने कोर्टात दावा केला पन्नास वर्षापूर्वी, अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी की ही जागा आमची आहे आणि आज कोर्टाने तो दावा फेटाळण्यात आला, कोर्टाने दावा फेटाळून लावला आणि ही हिंदूंचीच वहिवाट आहे. हा इथे दुर्गा मातेचं मंदिर आहे, दुर्गाडी आईचं मंदिर आहे असं जाहीर केलं आणि आज मी कोर्टाचं मनापासून आभार मानेन. हिंदू संघटना असतील, अनेक याच्यात ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्या संघटना असतील, आमचे आदरणीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आदेशाप्रमाणे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आम्ही सर्वजण हा दुर्गाडी किल्ल्यासाठी लढत होतो. भरपूर जण याच्यासाठी प्रयत्न करत होते की ही हिंदूंची वहिवाट आहे आणि आज कोर्टाने जाहीर केलं की ही हिंदूंची वहिवाट. आज संपूर्ण कल्याण परिसरात, डोंबिवली परिसरात आनंदाचं वातावरण आहे. आज आम्ही डोंबिवली शहर शाखेच्या वतीने, कल्याण ग्रामीणच्या वतीने आज आनंद साजरा करतो की आम्हाला दिलेला न्याय आता हाच न्याय मलंगगडसाठी लवकरात लवकर देण्यात यावा. जसा प्रभू रामचंद्राला पाचशे वर्षातनं कोर्टाने म्हणजे पाचशे वर्षापूर्वी जी वाट पाहत होतो आणि कोर्टाने निर्णय दिला राम मंदिर प्रभू रामचंद्राचं मंदिराचं तेही आपल्या बाजूला लागला. आता दुर्गाडी किल्ल्याला लागला, आता मलंगगड बाकी आहे, एवढं मलंगगडच झालं तर अजून त्याच्यात अजून भरीस भर होईल आणि ही हिंदूंचीच वहिवाट. जे आम्ही जे खरं बोलतो, जे सांगतो की आमचं आहे, कोणीतरी हडप करण्याची बाजू घेतो की आमची जागा आमची जागा, पण ही हिंदूंची जागा आहे. आज कोर्टाने जाहीर केलं त्याबद्दल मी कोर्टाचं मनापासून आभार मानतो, हिंदू संघटनेचा आभार मानतो आणि खास करून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आभार मानतो की त्यांनी प्रयत्न केला आणि हा दुर्गाडी किल्ला आपल्या ताब्यात आला.
खरं तर या निर्णयामुळे आम्हा सर्व कल्याण डोंबिवली असेल किंवा ठाणे जिल्ह्यातील असणाऱ्या आम्हा सर्वांना की जे बाल्यावस्थेपासून आमची सर्वांची जी आस्था होती, या आस्थेचं जे स्थान होतं ते आज पुन्हा एकदा या निर्णयामुळे ते मंदिरच आहे म्हणून न्यायालयाने जे घोषित केलं त्याबद्दल मी न्यायालयाचं खूप खूप धन्यवाद देतो. आणि यामध्ये मी फक्त शासनाला एवढंच विनंती करणार आहे की आज झालेल्या निर्णयाची येणाऱ्या काळामध्ये ही योग्य प्रकारे अंमलबजावणी करणं ही गरजेची असते, ती शासनाने सुद्धा करणं हे अपेक्षित आहे. मी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांनी असेल, स्वर्गीय दिघे साहेब असतील, त्याचबरोबर सर्व हिंदू संघटना असतील की ज्यांनी यामध्ये घेतलेली प्रचंड मेहनत यामुळे हे सहजपणे शक्य झालं. स आमच्यासारख्या सर्व या भागात राहणाऱ्या सर्वांचं मत आहे. त्यामुळे असेच अनेक विषय ते गेल्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. श्रीमलंग हा सुद्धा विषय जो आहे तो गेल्या वर्षानुवर्ष असाच प्रलंबित आहे. त्याही विषयामध्ये जातीने लक्ष घालून त्याही विषयाला लवकरात लवकर मार्गस्थ करणं हे सुद्धा गरजेचं आहे असं आम्हा सर्वांना वाटतं. आणि महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय होता तो कोर्टाने त्या बाजूने निकाल दिला, त्याबद्दल आज कोर्टाचं खरं तर आभार मानायला हवं, कारण अठ्ठेचाळीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हा निर्णय हा दिला गेलेला आहे. खरं तर हे निर्णय जे आहेत ते निर्णय त्या त्या वेळेला झाले असते तर हा जो तिढा आहे तो गेल्या अनेक वर्षाचा जो तिढा आहे की जो लवकर मार्गी लागला असता.
एकोणीसशे शहात्तर साली मजलिसे मुसावीर या संघटनेनं दावा दाखल केला होता. तो दावा त्यांना त्या दुर्गाडी किल्ल्याची मालकी हक्क आणि तिथं मस्जिद आहे आणि एक ईदगाह आहे त्याच्या अनुषंगाने त्याची मालकी मिळावी म्हणून तो दावा दाखल केला. त्या दाव्यामध्ये निशाणी चौऱ्याऐंशीवरती कोर्टाने हुकूम केला की जैसे ती परिस्थिती मेंटेन करावी. परत एकोणीसशे चौऱ्याण्णव साली निशाणी एकशे एकतीस आणि एकशे सदोतीसवरती कोर्टाने हुकूम केला की महाराष्ट्र शासन जे आहे त्यांनी दुर्गाडी किल्ल्याची दुरुस्ती करावी पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटमार्फत आणि त्याचा अहवाल सादर करावा. मग त्या अनुषंगानं दुरुस्तीचे अधिकार शासनाला दिले आणि ही जी जागा आहे ती मुळात शासनाची आहे, शासनाच्या मालकीची आहे आणि त्या जागेवर कुणालाही हक्क सांगता येणार नाही अशा शासकीय कागदपत्राच्या आधारे शासनाने त्याची बाजू मांडलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांचं जे लिखित जबाब आहे तो पण कोर्टात दाखल केलेला आहे.
त्यानंतर या दाव्याच्या कामी एकोणीसशे सहासष्ट साली शासनानं ह्या जागेचा ताबा घेतलेला होता आणि कल्याण महानगरपालिका, तत्कालीन जी कल्याण नगर परिषद होती, त्यांना ती जागा अलॉट केली होती आणि कल्याण नगरपालिकेने त्यांच्या अखत्यारीत या जागेचा उपयोग करावा आणि वेगवेगळे कार्यक्रम घ्यावेत असंही केलं होतं. परंतु त्या अनुषंगानं कारवाई न केल्यामुळे कल्याण नगर नगरपालिकेकडून ती जागा परत शासनाने ताब्यात घेतली आणि आज रोजी त्या जागेचं मालक शासन आहे. त्या ठिकाणी विधिमंडळात वेगवेगळे प्रश्न विचारले गेले होते, त्या प्रश्नाला उत्तर दिले गेली आणि शासनच या जागेचा मालक आहे. या ठिकाणी जर कुठल्याही कार्यक्रम किंवा धार्मिक कार्यक्रम घ्यायचे असेल तर शासनाची म्हणजेच कलेक्टरची परवानगी घ्यावी लागते आणि हा दावा मुदतबाह्य झाला, म्हणजे मुदतीच्या आत दाखल केला नाही म्हणून मेहरबान कोर्टाने त्याच्यावरती एक प्राथमिक मुद्दा काढला होता. त्या मुद्द्याच्या आधारे सदरचा दावा आज रोजी निकाली काढलेला आहे. त्यामुळं मुळात जागेची जी मालकी आहे ती शासनाचीच आहे आणि शासनच या जागेचं मालक आहे हे सिद्ध झालेलं आहे आणि शासनाला या जागेचा वापर करण्याचे पूर्ण अधिकार आहे.
आज कल्याण दिवाणी न्यायालयामध्ये सदरच्या खटल्याबाबतचा सुनावणी होती आणि आमच्या माहितीप्रमाणे ती सुनावणी आज सकाळी पार पडलेली आहे आणि त्याबद्दलचा शासनाच्या बाजूने सदरचा निकाल लागल्याचे सध्या पत्रदर्शन मीडियामध्ये जोपर्यंत निकालाचे प्रत हे आपल्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत त्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही. त्या अनुषंगाने आज दुर्गाडी परिसर हलक्या संपूर्ण याच्यामध्ये पूर्ण परिमंडळ तीनमध्ये योग्य तो पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवला आलेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त ठेवलेला आहे. कोणत्याही प्रकारच्या त्या ठिकाणी शांतता भंग होऊ नये म्हणून सदरचा बंदोबस्त सगळीकडे ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे सध्या परिस्थिती शांत आहे. त्यामध्ये कोणत्याही अफवावरती कोणत्याही नागरिकांनी विसंबून राहू नये अशा प्रकारचं आवाहन ठाणे पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे.
तर नेमका हा दावा.
त्याबद्दलचं जे काही कोर्टाचे ॲग्रीमेंट्स आहे किंवा त्याबद्दलचं भाष्य करणं आता योग्य होणार नाही. जोपर्यंत कोर्टाची निकालाची प्रत आपल्याकडे प्राप्त होत नाही तोपर्यंत त्याबद्दलचं काही भाष्य करणं अधिकृतरित्या योग्य होणार नाही. पण प्राथमिक माहितीनुसार जो दावा होता त्यामध्ये शासनाच्या बाजूने सध्याचा निकाल लागल्याबाबतचे प्राथमिक माहिती आहे आणि त्या अनुषंगाने योग्य तो बंदोबस्त सर्व परिसरामध्ये ठेवलेला आहे.
खास करून.
दुर्गाडी किल्ला असेल किंवा सगळ्याच ठिकाणी आपण बंदोबस्त ठेवलेला आहे, जेणेकरून या अनुषंगाने कोणत्याही प्रतिक्रिया उमटू नये त्याकरता हा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि सगळीकडे वातावरण शांत आहे.